केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांनी रिपब्लिकन पक्षाच्या वेगवेगळ्या गटाची लोक, धार्मिक संघटनांची ते जे असतील, सामाजिक संघटना, सगळ्यांची एक बैठक आयोजित केली होती. बीटी ऍक्ट रद्द झाला पाहिजे आणि बौद्धांचं जे श्रद्धास्थान आहे महाबोधी बुद्धविहार, जे बिहारला बोधगया इथे आहे, ते पुन्हा जे खऱ्या अर्थाने गेल्या 140 वर्षाची जी लढाई सुरू आहे, त्या लढाईतून अद्यापर्यंत ते बौद्धांच्या ताब्यात आलेलं नाही. ते पुन्हा ताब्यात यावं बौद्धांच्या, म्हणून ही लढाई सुरू केली आहे. त्या लढाईच्यासाठी आजची ही बैठक होती, त्याला सर्व पक्षाचे लोक त्या ठिकाणी आले होते. येत्या 14 ऑक्टोबरला मुंबईमध्ये मोठी रॅली, हे मोर्चा, त्या माध्यमातून एक बौद्ध समाजाची एकजूट देशाच्या आणि राज्याच्या सत्ताधाऱ्यांना दाखवायचे. त्याचबरोबर केंद्रातले, देशाचे जे प्रधानमंत्री आहेत, पंतप्रधान मोदीजी यांच्याकडे सुद्धा एक शिष्टमंडळ आठवले साहेबांनी घेऊन चर्चा करावी. त्याचबरोबर जगातली जी बौद्धांच्या वेगवेगळ्या संघटना आहेत जागतिक पातळीवरच्या, त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा, अशा सूचना आजच्या या बैठकीमध्ये सगळ्यांनी मांडल्या. येत्या 14 ऑक्टोबरला एक मोठी मुंबईच्या रस्त्यावर रॅली होईल. त्या रॅलीच्या माध्यमातून ही मागणी जी आहे ती प्राधान्याने आमची राहणार.